वाचकांना, विद्यार्थ्यांना बळ देतात आणि ज्यांना महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाला बोलवलं जातं. एवढंच नव्हे तर परदेशातल्या मराठी साहित्य संमेलनाच्या बऱ्याच साहित्य संमेलनाचे जे अध्यक्ष झालेले आहेत, पुन्हा आता होत आहेत, असे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस हे या ठिकाणी उपस्थित, त्यांचं सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. आजचा महत्त्वाचा उद्देश एवढाच आहे, आज भाषणं जास्त होणार नाही पण पुरस्कार द्यायला जास्त वेळ लावणार आहे आपण. त्याचं कारण असं की मी जेव्हा बघतो तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की अरेच्या, या साहित्यिकाचा माझ्यावर फोटो असता तर किती चांगलं झालं असतं, या साहित्यिकाबरोबर माझा फोटो निघाला असता त्या काळात तर किती मला आणखीन वाचनामध्ये वेग मिळाला असता. म्हणून आपण एक प्रयोग करतो यावर्षी, जो दरवर्षी करणार आहे. ज्यांची पंच्याहत्तरी चालू आहे त्यांचा तर सत्कार होईलच, पण अगदी कथाकथन स्पर्धेमध्ये भाग घेतलेले विद्यार्थी, त्याचबरोबर मी वाचलेलं पुस्तक यामध्ये भाग घेतलेले विद्यार्थी, कवी संमेलनामध्ये भाग घेतलेले विद्यार्थी, ग्रंथ महोत्सवाच्या सांस्कृतिक कार्यक्रमात ज्यांना बक्षीस मिळाली ते विद्यार्थी, मगाशी सांगितलेलं विद्यार्थी भाग घेतलेले नाहीत, ते ते निवडले गेलेले आहेत. म्हणजे शंभर दीडशे कथाकथनाला मुलं आली होती, त्यातली अकरा बारा निवडली गेली. शंभर दीडशे मी वाचलेल्या पुस्तकासाठी निवडलेले विद्यार्थी, म्हणजे आधी शाळा निवडती मग आपण निवडतो, असे निवडक सगळे आहेत. आणि त्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे अरे माझ्याकडं डॉक्टर श्रीपाल सबनीस, ज्यांना महाराष्ट्रात नव्हे तर देश ओळखतो, जे साहित्यामधले महामेरू आहेत आणि कोणाचंही पुस्तक त्यांच्याकडे गेलं तरी अभ्यासपूर्ण सगळं वाचून जे त्याच्यावर बोलतात, प्रकाशन त्या पद्धतीतून होतं त्यांच्या हस्ते, अशा व्यक्तीचा फोटो जर प्रत्येकाच्या घरात असेल तर वाचन संस्कृतीला बळ देण्यासाठी त्या त्या विद्यार्थ्याला, विद्यार्थिनीला, कवीला, लेखकाला सगळ्यांना बळ मिळेल. म्हणून मी त्यांना असं म्हटलं की सर, आम्ही तुम्हाला सहा वाजेपर्यंत सोडणार नाही, शेवटच्या विद्यार्थ्याला पुरस्कार देईपर्यंत आपण कंटाळायचं नाही. गुडघ्याचं ऑपरेशन झाले त्यांचं. मी म्हटलं सर काही नाही, तुम्ही विश्रांती घेऊन या, पण सगळ्यांना आपल्या हस्ते पुरस्कार, कारण ते महत्वाचं आहे. शेवटी माझ्या हातनं पुरस्कार देणं आणि कुणाच्या हस्ते देणं, परंतु त्याहीपेक्षा एक एवढा मोठा साहित्यिक की ज्याला गौरवलं जातं, ज्यांच्या भाषणासाठी माणसं तुटून पडतात. म्हणजे इथं श्याम देशपांडे होते, सीओ, म्हणजे इथं जिल्हा परिषदमधल्या लोकांना माहिती असेल. श्याम देशपांडेंनी पुस्तकाचं प्रकाशन कुणाच्या हस्ते ठेवलं तर त्यांच्या हस्ते.
जे भाषण अजून सुद्धा लोक चर्चेला चर्चा करतात, अशासाठी हा कार्यक्रम महत्वाचा आहे. तेव्हा आमच्या भाषणापेक्षा आज तुमच्या चेहऱ्यावर येणारा हास्य बघण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की हा ग्रंथ महोत्सव हा यशस्वी झालेला आहे असं महाराष्ट्रातले सगळे म्हणतात. त्याचं खरं कारण हे आहे की ह्या यशवंतराव चव्हाण व्यासपीठावरून वेगवेगळी मंडळी ही पुढे गेलेली आहेत. त्यांनी साहित्यामध्ये प्रगती केली आहे, त्यांनी त्यांच्या नृत्यामध्ये प्रगती केलेली आहे, अशा ह्या सगळ्या म्हणजे प्रत्येक गोष्टीत ते पुढे गेलेले आहेत आणि ते ग्रंथ महोत्सव महोत्सवाचा उल्लेख करतात. म्हणजे आमच्यावर तर अशी वेळ आली की खरं तर यायला नाही पाहिजे होती, की पूर्वीच्या वेळेला आपण काय करायचो, येईल त्या मंडळींना रविवारच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये शाळांना सहभागी व्हायला परवानगी द्यायची. परंतु असं लक्षात आलं की हा कार्यक्रम चार वाजेपर्यंत आटपेना आणि पंचायत झाली, म्हणून आम्ही सातारा शहरातल्याच फक्त लोकांना महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमासाठी बोलवायला सुरुवात केली. तर आपण लक्षात घ्या, आपण जी आलेली मंडळी आहात त्यांनी पुढच्या वेळेला अगदी तयारीने या, प्रत्येक गोष्टीमध्ये तयारीने या. म्हणजे ते वाट बघतायत. म्हणजे माझ्या नागेवाडी शाळेतली मुलं मुली इतकी पुढे गेलेत, पण त्या एक तर प्राध्यापिका झाली, ती म्हणते मी या स्टेजवर आले, मी कथा सांगितली आणि माझे आयुष्य बदललं. पण त्या शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना सुद्धा आपण इथं परवानगी देऊ शकत नाही, फक्त शहर. त्यामुळं पुढच्या वेळेला आणखीन तयारीने आपण यावं अशी मी अपेक्षा मुद्दाम या ठिकाणी व्यक्त करतो. मला सांगितलं पाहिजे की या वर्षी आपण या नगरीला तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी नगर नाव दिलेलं आहे. एका प्रवेशद्वाराला डॉक्टर शंतनू अभ्यंकरांचं नाव दिलेलं आहे. शंतनू अभ्यंकरांची मिळतील तेवढी पुस्तकं आपण वाचा, म्हणजे कळेल की केवढा मोठा माणूस, आणि एवढा मोठा माणूस ज्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत कॅन्सरला कसं तोंड दिलं. म्हणजे मला आठवतंय ते गेले त्याच्या पाच सहा दिवस आधीच पुण्यातल्या एस एम जोशी सभागृहामध्ये ते हजर होते. तिथं त्यांनी मुलाखत दिली, कळलं पण नाही लोकांना यांना कॅन्सर झालाय म्हणून. काय ताकद आहे, त्यांना माहिती मी चार दिवसांनी जाणार आहे, पण नाही मी काहीतरी देऊन जाणार लोकांना. त्यांचं जेवढं वाचाल तेवढं कमी. त्यांच्या एका प्रवेशद्वाराला नाव दिलेलं आहे, एका प्रवेशद्वाराला प्राध्यापक शुक्लांचं नाव दिलेलं आहे, ज्यांनी संगीत क्षेत्रामध्ये क्रांती केली, कोल्हापूरचं नाव मोठं केलं, कोल्हापूरचं नाव जगभर नेलं. साडेतीन हजार त्यांचे प्रयोग आहेत. पण आपण बोलवलं किती केवढ्यात यायचे, वीस हजार रुपयात. त्यांचं मानधन बाकीच्या ठिकाणी कार्यक्रमाला किती, दीड लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख, आणि आपल्याकडे मात्र वीस हजार. ते म्हणजे हे पवित्र आहे, हे व्यासपीठ पवित्र आहे, मला आम्हाला पैसे नाही दिले तर चालते. आता बघा, उद्घाटनाला राजीव खांडेकर आले होते, पैसे न घेता गेले. नंतर अशी बरीच मंडळी या आत्ताच्या ह्याच्यात सुद्धा नाही घेतले पैसे. उदाहरणार्थ पैशाचा प्रश्न नाही आहे, पैशाच्या पेक्षा.
नंतर क्राऊडचं वगैरे क्राऊड वगैरे नंतर.
त्यांना जे ह्या ग्रंथ महोत्सवाबद्दल वाटतं प्रेम, त्यांना असं वाटतं की यशवंतराव चव्हाण व्यासपीठावर मला आलं पाहिजे, मला बोललं पाहिजे. खांडग्यांचा कार्यक्रम झाला आता एक परवा, चिकटगावकर म्हणून त्यांचा, ज्यांचे तुम्ही युट्यूबला गेला लक्षात येईल लाखो त्यांचे चाहते आहेत. त्यांचं असंच पंचवीस हजार रुपये घेतले फक्त त्यांनी, जाण्या येण्याचा खर्च आणि जेवण्याचा खर्च फक्त. जे दीड लाख दोन लाखाचे सुपारी नाही म्हणत मी, पण सुपारीच एक प्रकारची घेतल्याशिवाय जात नाहीत ते कुठं. तर हे सगळं तुम्हाला देण्याचं काम ही ग्रंथ महोत्सव समिती करत आहे. या ग्रंथ महोत्सवामुळं सात महाराष्ट्रामध्ये आह साळुंकेनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ग्रंथ महोत्सव चालू केले, ज्याला शासन मदत करते आहे. हे सगळं आपणासाठी आहे, विद्यार्थ्यांच्यासाठी आहे, हे मला सांगायला आनंद वाटतो. या वर्षीपासून महाराष्ट्र शासनाने पंधरा जानेवारीपासून एक क्रीडा दिन म्हणून चालू केलेला आहे. आणि तो क्रीडा दिन कुणाच्या नावाचा आहे? तर खाशाबा जाधव यांच्या नावाचा आहे. हा मला क्रीडा दिनापेक्षा खाशाबा जाधव वाचलेत का हा मुद्दा आहे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की एकोणीसशे सत् अठ्ठेचाळीस साली ऑलिम्पिक झालं आणि या ऑलिम्पिकमध्ये त्यांना कुस्तीची संधी मिळाली. ते जेव्हा कोल्हापूर संस्थानामध्ये होते, कोल्हापूर संस्था तुम्हाला माहीत नाही की आपल्याला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली मिळालं, पण कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना हे स्वातंत्र्य एकोणीसशे एकोणपन्नास साली मिळालं. आपल्या शेजारीच आहे कोल्हापूर संस्थान, आपण दोन वर्ष पुढे त्यांचे आहे. हे कोल्हापूरमधल्या नवीन मुलांना पण माहीत नाही. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जेव्हा ऑलिम्पिकला निवड झाली तेव्हा तिथल्या राजाने त्यांची पैशाची सोय केली. त्यांचे गोळेश्वर म्हणून गाव आहे, त्या गावकऱ्यांनी पैसे दिले आणि तिथं फक्त सहाव्या नंबरला ते आले. आणि त्यांनी ठरवलं की नाही, मी पुढच्या वेळेला बावन्न साली ऑलिम्पिकमध्ये जिंकणारच. आणि बावन्न सालापर्यंत त्यांनी तयारी केली. त्याच्यापेक्षा त्यांची ज्या ठिकाणी लखनौला त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचं एक त्यांची चाचणी झाली आणि त्यांना किती गुण कमी पडले असतील, त्यांना एक गुण कमी पडला. मग त्यांनी अपील केलं. तो तो राजा, आता मला नाव मी सांगेन तुम्हाला, पण त्यांच्याकडे अपील केलं की नाही, मला मुद्दाम तुम्ही बाजूला ठेवलेला आहे, तुम्ही परत स्पर्धा घ्या. आणि त्यावेळचं पण वैशिष्ट्य असं की त्यावेळेला ती स्पर्धा पुन्हा घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये ज्याची निवड झाली होती त्याला तीन वेळेला त्यांनी पराभूत केलं लागोपाठ. आणि ऑलिम्पिकमध्ये या माणसाने कांस्य पदक मिळवलं. ते सुद्धा कांस्य पदक मिळवलं म्हणजे कसं मिळवलं, तर वास्तविक त्यांना अजून पुढचं पद मिळालं असतं. तिथे एक नियम होता की एखादी कुस्ती झाली की अर्धा तास विश्रांती द्यायची, परंतु रशियाचा जो उमेदवार होता त्याच्यावर लगेच कुस्ती लावली गेली, तो फ्रेश होता, याने ऑब्जेक्शन घेतलं. पण नेमकं त्यावेळेला आपले जे टीम लीडर असतात का नाही, ते कुठेतरी बाहेर गेले होते तेवढ्यात. मग त्यांनी सांगितलं की टीम लीडर शिवाय तुम्हाला असं ऑब्जेक्शन घेता येत नाही, तुम्हाला व्यवस्थापक तरी पाहिजे नाही ट्रेनी तरी पाहिजे. आणि त्या कुस्तीत ते हरले, परंतु तरी सुद्धा त्यांना कांस्य पदक मिळालं. हे कांस्य पदक भारत देशाला मिळालेलं वैयक्तिक मधलं पहिलं आहे. त्याच्यानं चव्वेचाळीस वर्ष नाही मिळालं, लिअँडर पेसला नंतर चव्वेचाळीस वर्षांनी मिळालं आणि सातारा जिल्ह्यात त्यांच्याच नावाने हे चालू केलेलं आहे. पण हे होताना मला आश्चर्य असं वाटलं की त्यांचे वडील असतील, त्यांचे राजाराम कॉलेजचे प्राचार्य खर्डेकर असतील की ज्यांनी बावन्न साली आपल्या घरावर कर्ज काढून पैसे दिले, कारण तेव्हा आपल्याला शासन पैसे देत नव्हतं. त्या खर्डेकरांनी आपलं घर तारण ठेवलं, पण ह्या आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्याला पैसे दिले. तर हे तुम्ही मुद्दाम वाचा, म्हणून मी तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी सांगतो की काय परिस्थिती असती. आणि हे फक्त तो ते कशामुळे झालं तर ते नुसते पैलवानगी करत नव्हते, वाचन करायचे, वाचन संस्कृती वाढवली होती. म्हणजे त्यांच्याबरोबरच आपले सातारचे सुपुत्र श्रीरंग आप्पा जाधव हे पण त्या स्पर्धेत होते. हे बावन्न किलो च्या खालच्या गटात होते, ते जरा वरच्या गटात होते. ते एका एका गुणाने फक्त हरले. म्हणजे हे एवढ्यासाठी मी सांगतो की तुम्हाला खेळामध्ये जरी पुढे जायचं असेल, तुम्हाला शिक्षणामध्ये पुढे जायचं असेल तर वाचन पाहिजे. त्या वाचनाच्या माध्यमातून या माणसाने सगळं मिळवलं आणि देशामध्येच नाही तर आंतरराष्ट्रीय नाव मोठं केलं. ज्यांचा आता पुतळा उभा आहे, त्यांचं खरं त्यांना खरं आता पद्मश्री, पद्मभूषण, अगदी भारतरत्न दिलं पाहिजे असं ती व्यक्तिमत्व, पण ते आता पुढं मागं होण्याची शक्यता आहे. परंतु हे जे चालू आहे याला वाचन संस्कृतीचं बळ हे मला वाटतं अतिशय महत्वाचं आहे. मी तुम्हाला एक दोन उदाहरण मुद्दाम देणार आहे की काय परिस्थिती होती. म्हणजे मुलींनी विशेषतः इकडे लक्ष द्या. म्हणजे रवींद्र गुर्जर म्हणून एक मोठं नाव आहे, पॅपुलन नावाची त्यांची कादंबरी आहे. आणि त्यांनी लिहून ठेवलं की माझी आईमुळं मी, कारण ती अनुवादित कादंबरी आहे, ती माझ्या आईमुळं ही अनुवादित कादंबरी झाली. त्याचं कारण असं की माझी आई शिकू शकली नाही, माझे आजोबा वकील होते, पण त्यावेळची परिस्थिती होती की मुलींना शिकवायचं नाही. या बिचाऱ्या मुलीला चौथीतनं शाळा सोडायला लावली. पण ही चौथीतनं शाळा सोडलेली मुलगी, तिचे दोन भाऊ मात्र शाळेत जात होते आणि या दोन्ही भावांनी त्यांना इंग्रजी आणि गणित शिकवलं. आणि ही इंग्रजी गणित शिकवल्यानंतर तर्खडकर जी माल हे इंग्रजीची माला आहे त्याचं सगळं त्यांनी पाठांतर केलं, त्याचा अभ्यास केला आणि सगळं अनुवाद करायला शिकल्या त्या, मराठीतनं इंग्रजी, इंग्रजीतनं मराठी, मराठीतून हिंदी, हिंदीतून मराठी, आणि हे सगळं काळाकडून रवींद्र गुर्जरांना मिळालं. आणि आज ते जगामधल्या वेगवेगळ्या पुस्तकाचं अनुवाद करतायत, प्रसिद्ध आहेत. हे मुलींना का सांगतो की मुलींना त्या काळात मिळत नव्हतं, आता बदललं. आता अशी परिस्थिती आहे की तुम्हाला मुल म्हणजे आता उलट होणार आहे. म्हणजे पूर्वी कसं असायचं, मुलीच्या मुलीला मुलाच्याकडे दाखवायला आणलं जायचं का मुला मुलगा मुलीकडे दाखवायला जायचं, सॉरी. हा, आता उलट झालेलं आहे. आता काय झालंय, आता हिच्या पुढच्या कालावधीमध्ये मुलाच्या घरी मुलीला आणावं लागणार आहे. पण त्याही पेक्षा महत्वाचं, आता सोपं नाही, आता मुलींची दादागिरी आहे. मी प-, मी उद्घाटनात पण सांगितलं, परदेशामध्ये काय आहे, परदेशात काय, भारतात चालू झालंय पुण्यामध्ये, एक दिवस स्वयंपाक कोणी करायचा, मुलाने करायचा. ए, पुण्यात, पुण्यात चालू झालं. मुलीमध्ये एक दिवस मुलीने, एक दिवस प्रत्येक वाटणी आहे. हा, डिशवॉशर आलेले आहेत, बाकी सगळं आलेलं आहे. परंतु आता मुलींना समान अधिकाराच्या पुढे ह्या सगळ्या मुली गेलेल्या आहेत. ही बाब तुमच्यासाठी एवढ्यासाठी महत्वाची आहे की तुम्ही तिकडे लक्ष दिलं पाहिजे. मुली आज सगळ्या क्षेत्रामध्ये नेतृत्व करत आहेत, सगळीकडे त्या नेतृत्व करत आहेत आणि हे होण्यासाठी हा विशेषतः ग्रंथ महोत्सव आहे. मला, अ, आश्चर्य वाटतं की बऱ्याच गोष्टी अशा आहेत की सातारकरांच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. उदाहरणार्थ, अ, न बाते नर्मदे पुस्तक डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकरांचं प्रकाशित झालं आणि नर्मदा प्रकल्पाला विरोध करणारे निळू फुले, विरोध करणारे, अ, दुर्गा भागवत, ही सगळी मंडळी ते पुस्तक वाचून भानावर आली, पुस्तक वाचून भानावर आली आणि त्यांनी म्हटलं की, अ, आम्ही हा विरोध केला, चूक केला, चूक केली आणि त्यातनं ते बाहेर पडले. कारण धरणं होणं हे महत्वाचं आहे. आज न-, आज जे हे धरण झालेलं आहे नर्मदेवरचं, हे धरण भारताला सुजलाम सुफलाम करण्याला महत्वाचं आहे. तर एक पुस्तक काय करू शकतं? बरं, हे पुस्तक कोणी लिहिलं? सातारमधल्या दत्तप्रसाद दाभोळकरांनी लिहिलं. ह्या गोष्टी जेव्हा तुमच्या वाचनात नाही येतील तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपल्याला काय काय पद्धतीतून काय काय पद्धतीतून काय केलं पाहिजे. आज आपल्याला आत्ताच उल्लेख केला राजकुमार निकमांनी एन बी टीच्या प्रदर्शनाचा. एन बी टीमध्ये त्यांनी जाहीर केलं की चाळीस कोटीची पुस्तकं विकली गेली आणि गर्दी प्रचंड होती. पण त्या प्रचंड गर्दीचा उपयोग काय झाला? म्हणजे आपण एखादा उत्सव करतो, जसं गणपती उत्सव करतो, उपयोग आहे का नाही? घरातला गणपती करतो तर आहे. गणपती उत्सव ज्यांच्या ज्यांच्या घरात होतो त्या घरातल्या मुलांचे सगळे श्लोक पाठ असतात, त्यांच्या सगळ्या आरत्या पाठ असतात आणि त्यांच्या आयुष्याला वळण लागतं. उदाहरणार्थ हे वळण लागण्यासाठी जे आपले सण आहेत ते फार महत्वाचे आहेत. परंतु एन बी टी मध्ये मला असं नाही लक्षात आलं की पुण्यामधल्या शाळांची स्पर्धा लावली आहे, कथाकथन करायला लावलंय, मी वाचलेलं पुस्तक करायला लावलंय, त्यांच्या शाळेतल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये स्टेजवर त्यांना संधी देण्यात आली, सगळ्या मोठ्या लोकांना संधी दिली आहे. मग ते मोठे मोठे कोण, एक लाखाचा कोणी वक्ता, दोन लाखाचा वक्ता, तीन लाखाचा वक्ता, चार लाखाचा वक्ता, दहा लाखाचा, म्हणजे जाण्या येण्याच्या सगळ्या पाहुण्यांची सोय, विमानाची, त्यांची राहण्याची सोय सगळी फाईव्ह स्टार हॉटेलला. आपल्या इथे येणारा एक सुद्धा माणूस राहत नाही. आमच्या खर्चामध्ये, आमचा खर्च जो आहे ना बॅलन्स शीट, एक लॉजिंगचा खर्च झिरो आहे. किती आहे? हा, अगदी जर वाटलं तर घरी घेऊन जायचं.
हां, पहाटेला तर आपल्या घरी ठेवायचं त्याला, फ्रेश घेऊन इथे यायचं. हे एवढंच सांगितलं की हा हा ग्रंथ महोत्सव सेल्फ सपोर्टेड आहे. जसं महिला या ठिकाणी आहेत, घरात दिलेल्या पगार सुद्धा तेवढ्यातच खर्च करतो आपण, म्हणून ते म्हणून आपलं घर पुढे जातं. त्यामुळे हा ग्रंथ महोत्सव महाराष्ट्रातला एकही ग्रंथ महोत्सव टिकला नाही. कोल्हापूरला चालू झाला आणि कुठं नावं मी घेत नाही शहराची वेगवेगळ्या, परंतु एका ठिकाणीही ग्रंथ महोत्सव टिकला नाही, हा टिकला फक्त इथं. म्हणून या टिकलेल्या ग्रंथ महोत्सवाने सगळ्यांनी टाळ्या वाजवा अशी मुद्दाम विनंती करतो. कारण ही मंडळी सगळी दोन दोन तीन तीन महिने स्वकष्टाने अतिशय परिश्रमपूर्वक काम घेत आहेत. मला पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे, अं, म्हणजे मी साहित्य संमेलन घेतलं होतं एकोणीसशे त्र्याण्णव साली, नव्वद साली नाट्य संमेलन घेतलं होतं आणि त्र्याण्णव साली साहित्य संमेलन घेतलं होतं. आणि भारत शासने हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे काय झाले, अध्यक्ष झाले. म्हणून एक पुण्यात मी एक वेगळा प्रयोग केला. काय केला तर का त्यांच्या कथा, त्यांची कादंबरी, त्यांचा अनुवाद, त्यांचा आणि वेगवेगळ्या गोष्टी ह्याच्यावर एक पुस्तक काढलं, त्यांचं नाटक, आणि दिवसभर एक चर्चासत्र घेतलं आणि त्यांचं पुस्तक तयार केलं. त्याला या संस्कृती प्रकाशनच्या सुनीताराजे पवारांनी आम्हाला विशेष मदत केली. आणि मी ते सगळं झालं, भाषणा मी बरंच बोललो, काय काय बोललो. आणि मी साताऱ्याला आल्यावर ती एक पूर्व अजिंक्य म्हणून एक स्मरणिका आहे, हं कशाची, साहित्य संमेलनाची. ती वाचतोय तर बघितलं भारत शासने आले होते सातारमध्ये. मला कुठं माहिती आहे, मला माहीत नाहीचं कारण असं, मी फक्त संयोजकच होतो. काय करायचं, सतरंजी उचलायची, खुर्च्या उचलायच्या, पैसे गोळा करायचे, बाकी आणखीन काय करायचं. परंतु म्हणजे त्या त्या संमेलनात तर काय, एक परिसंवाद पाच ते सात टायमिंग होतं, ते पाच ते रात्री दहा पर्यंत चालला. शिवाजीराव भोसले, बाबा महाराज सातारकर, जसवंत पाठक, तो परिसर तो परिसर पुढे वर्षभर गाजत होता. संतांनी महाराष्ट्र बुडवला का जगवला असा तो प्रश्नचिन्हाचा परिसंवाद होता आणि तो गाजला. पण मला भारत शासने आले होते माहीतच नाही. म्हणजे याचा अर्थ मी किती कच्चा होतो. मी मुला मुलींना सगळ्यांना एवढंच सांगतो की प्रत्येकाला लिहायला जमतं, प्रत्येकाला लिहायला तो घाबरतो, मला जमेल का, मला जमेल का. आणि आपणच आपलं लिखाण मारतो. जसं आता कराओकेचे गाण्याचे कार्यक्रम बघतो का नाही, बाथरूम सिंगर सगळे गाणी म्हणतात, सगळे म्हणतात छान. मी सुद्धा गाणं म्हणायला लागलो, आश्चर्य आहे का नाही. मी मी का सांगितलं की आपल्याला समजत नाही. तेव्हा आज इथं जेवढी जेवढी मंडळी आहेत त्यांना आवाहन करीन मी, तुम्ही लिहा, कविता लिहा, आठवणी लिहा, आईबद्दल लिहा, वडिलांबद्दल लिहा. एखाद्याचं आत्मचरित्र असतं, ते त्याचं नाही आत्मचरित्र, ते आत्मचरित्र त्याच्या पूर्ण गावाचं आहे, त्याच्या घराचं आहे, आणि त्यातल्या आठवणी ह्या जागृत होत असतात. म्हणजे मला एकच आठवण मी सांगेन तुम्हाला, पुण्यामध्ये कोशकार केतकर म्हणून आहेत, त्यांचं दरवर्षी पुण्यदिवस आम्ही साहित्य संमेलन साजरं करतो आणि ते नेमकं माझ्याकडे आलं होतं खातं. आणि यावर्षी आम्ही ते साजरं करायला गेलो आणि मी बोललो, सगळं झालं.
आणि त्या केतकर कुटुंबातला एक व्यक्ती माझ्यापाशी आली आणि ती म्हटली, मी मिलिंद केतकर, तुम्ही ते सातारचा शिऱ्या चिटणीस जो खानावळ चालवायचा ना म्हटले, त्याचे ते तुमचे कोण लागतात तो? तर मी म्हटलं तो मीच आहे. मग त्यांनी मला मिठी मारली, मला पद्मश्री मिळाली, समजून घ्या, पद्मश्री मिळाली उदाहरणार्थ. तर हे जे आहे ना, हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला एखाद्या माणसाने लहानपणाची ओळख देणं, एखाद्या माणसाने ती गोष्ट सांगणं, आणि हे सगळं तुम्हाला साहित्यातनं घडत असतं. म्हणजे आता बघा, इथं तुम्हाला वेग स्टेजवर वेगवेगळी मंडळी भेटतात. काल श्वेता शिंदे इथं आल्या होत्या, खांडेकर आले होते, वेगवेगळी म्हणतात. खेडेगावातल्या प्रत्येकाला भेटायला मिळतात का हो? पण त्यांना पुस्तकातनं मिळतात ना भेटायला, ग्रंथातनं भेटतात, आणि ती मंडळी मोठी मोठी होतात. मी तुम्हाला माशेलकरांचं एक उदाहरण सांगेन. माशेलकर कवी आहेत का तर मला माहीत नाही, पण माशेलकर एका आत्ता मोठ्या कार्यक्रमाला गेले, सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. आणि कार्यक्रमाला गेल्याबरोबर त्यांनी कार्यक्रम संपता संपता एक कविता केली, कार्यक्रमावर केली कविता छानपैकी, आणि त्यांनी स्टेजवर येऊन कार्यक्रमावर कविता म्हणून दाखवली. ती कार्यक्रमावर कविता म्हणून दाखवली, टाळ्याचा कडकडाट झाला. मग त्यांनी विचारलं, तुम्हाला माहिती आहे का ही कविता कुणी केली? ते सगळे म्हणले, हो तुम्हीच केली, आत्ताच केली. ते म्हणले, मी नाही केली, हे ए आयने केली आहे. मी माझ्या ए आयच्या जो जो आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो हे आहे सॉफ्टवेअर आहे त्याला ऑर्डर केली की मी इथं इथं असं असं आहे, माझ्या आजूबाजूला हे असं असं आहे, पुढं अशी अशी माणसं बसलीत, मला कविता करून पाठव. आणि त्यांनी कविता करून पाठवली. तर हे इतकं पुढंच तंत्रज्ञान चाललेलं असताना दुसऱ्या बाजूने तुम्हाला हेही सांगितलं पाहिजे, त्याच्यावर विसंबून राहता येत नाही. मी आता परवा लेख लिहित होतो, त्याच्यावरनं काय माहिती मागवली, बाकीकडनं मागवली, तेव्हा माझ्या लक्षात आलं अरे त्यात जन्मतारीख सांगितलेली वेगळी आहे आणि खरी वेगळी आहे. म्हणजे तुम्हाला तो फक्त एक पॉझिटिव्ह म्हणून तो हेतू आहे, तुमचा पुढचा हेतू तो नाही आहे. तर हे सगळं तुम्हाला या ग्रंथ महोत्सवातून मिळतंय, साहित्य संमेलनातून मिळतंय. आपल्या महाबळेश्वरच्या नीता भिसे यांची कविता माझ्या वाचनात आली, फार सुंदर आहे. तेवढी कविता म्हणून मी माझं मनोगत संपवणार आहे. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की हा असा ग्रंथ महोत्सव हा महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये घडत नाही. या ग्रंथ महोत्सवाने एकच धोरण ठेवलेलं आहे की पुस्तक वाचका वाचनाकडं विद्यार्थ्यांना वळवायचं, त्यांना वक्ते म्हणून प्रसिद्ध होण्याकडे वळवायचं, त्यांना सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून कॉन्फिडन्स द्यायचा. हे सगळ्या गोष्टी या माध्यमातून होत आहेत. आणि या माध्यमातून दुसरी गोष्ट अशी, सातारा शहरामध्ये पुस्तकाचं एक सेपरेट दुकान नाही एक सुद्धा अजून. अशा साताऱ्यामध्ये पाहिजे ते पुस्तक मिळण्याची आणि ते कमी किमतीमध्ये या ठिकाणी सोय झालेली आहे. आपले शंभरच्या शंभर स्टॉल भरलेले आहेत. म्हणजे इथं मेहता पब्लिक पब्लिक एज्युकेशनचे दहा स्टॉल आहेत. त्यांच्याकडे मला माहिती आहे की अतिशय सधन व्यक्ती आहेत ते, त्यांना इतर स्टॉल लावायची आवश्यकता नाही. मग का लावतात?
ते येतात, ते काउंटरवर बसतात, सातारकर जे आनंदाने पुस्तकं घेतात तो आनंद चेहऱ्यावर बघतात आणि तेवढ्यासाठी स्वतः येतात. हे खरोखर मिरॅकल आहे आणि ते तुमचं मिरॅकल आहे, सातारकरांनी मानावर घेतलंय. या ग्रंथ महोत्सवात येऊन भेट द्यायची नाही म्हणजे मी काय तर चुकलो असं लोकांना वाटतंय. ही बाब जसं जे असतं का नाही गावच्या गण उरसाला जायचं तसं ते झालेलं आहे. पण दुसरी बाजू अशी, एकदा घरी विकत नेलेलं पुस्तक वाचलं जातच, एक फुकट दिलं पुस्तक वाचलं जाणार नाही, पण ज्याला पैसे मोजलेले आहेत ते पुस्तक माणूस वाचतोच. त्यामुळे वाचन संस्कृतीला बळ देणाऱ्या ग्रंथ महोत्सवासाठी माननीय श्रीपाल सबनीस सर आलेले आहेत. त्यांचं पंच्याहत्तर वर्ष चालू आहे. त्याहीपेक्षा मी जसं म्हटलं तसं साहित्यिकांना बळ देणारं असं व्यक्तिमत्व आहे, सर्वस्पर्शी व्यक्तिमत्व आहे. त्यांचं मी स्वागत करतो आणि शेवटची मी कविता ही म्हणतो नीता भिसेंची आणि माझं मनोगत संपवतो. त्याने काय म्हटलं बघा, तुम्हाला पुस्तकाविषयी नुसते लिहून चालत नाही, चालत नाहीच. तुम्ही किती आत शिरता ते पाहावं लागतं, जिरवावं लागतं बरेचदा. खूपच बिडलं तर मिरवावं लागतं, बरेच वर्ष मुरवावं पण लागतं एखादं पुस्तक. वाटतं बरेचदा कळलंय पुस्तक, पण हयात जाते तेव्हा कळतं बरंच राहिलंय कळायचं. माणसासारखंच असतं पुस्तक. कळेस तर तुम्ही होऊन गेलेला असता दुसऱ्या पुस्तकातील पान, कधी भिजलेली, कधी थिजलेली, कधी अनुलेखाने मारलेली, कधी टर उडवलेली, तुमच्या पुस्तकात मात्र तुम्ही शोधत राहता न कळलेले अर्थ. परत परत वाटून घेता किती कळायचं राहिलंय स्वतःच स्वतःला. अशी छान कविता आहे. मला या ठिकाणी स्टेजवरील विशेषतः संस्कृती प्रकाशनाच्या आणि महाराष्ट्र राज्य साहित्य परिषदेच्या प्रमुख कार्यवाह सुनीताराजे पवार, सुनीता कदम, राजेंद्र माने, उपाध्यक्ष लांडगे सर, राजकुमार निकम, प्रदीप कांबळे, डॉक्टर संदीप श्रोत्री, मंडपे मॅडम आणि माझ्या कमिटीमध्ये आमच्या कमिटीमध्ये सर्वजण, या सर्वांनी जे कष्ट घेतले, विशेषतः पत्रकारांनी जे प्रयत्नपूर्वक हा ग्रंथ महोत्सव वाढला पाहिजे म्हणून जे योगदान दिलेलं आहे, यासाठी काम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत. म्हणजे शुभम असेल, साळुंके साऊंड सर्व्हिसवाले असतील, पार्टे आहेत, माने आहेत, या सगळ्यांचं मी विशेषतः आभार मानतो. पुन्हा एकदा पुढच्या वर्षीचा ग्रंथ महोत्सव, पंचवीसावा ग्रंथ महोत्सव वर्षभर वेगवेगळ्या स्पर्धांनी करू. आणि आपण जे पाच पुरस्कार जाहीर केलेले आहेत त्याच्यामध्ये पहिला पुरस्कार आहे सुमित्राजे भोसले यांच्या नावचा, आईसाहेब, दुसरा आहे तो यशवंतराव चव्हाण यांच्या नावचा, तिसरा आहे डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांचा, चौथा आहे शंकर सारडा यांचा आणि पाचवा आहे डॉक्टर विश्वास मेंढळे यांचा. विशेषतः या ग्रंथ महोत्सवामधलं डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांचं योगदान, शंकर सारडांचं योगदान आणि विश्वास मेंढळे यांचं योगदान न विसरण्यासारखं आहे. हे पुरस्कार या चार महिन्यात दिले जातील याची मी आपणा सर्वांना ग्वाही देतो. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.